पाणी कसं आहे बेटा?
थंड.
थंड.
पानी भर लो, पानी भर लो, ठंडा पानी, फ्री में पानी.
हॅलो वणीकर्स, नमस्कार मित्रांनो. वणी रेल्वे स्टेशनवर मागील 2 वर्षांपासून महावीर बहुउद्देशीय संस्था यात्रेकरूंना पिण्याचे पाणी पुरवत आहे. दूर करण्यासाठी, यात्रेकरूंना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी वणी रेल्वे स्टेशनवर पाण्याची व्यवस्था मोफत इथे केली जात आहे महावीर बहुउद्देशीय संस्थेद्वारे. व आज त्यांच्या मदतीला आलेले आहेत आर्यवैश्य समाजातील महिला, महिला आघाडी व ते इथे सेवा देत आहेत. व असे अनेक जे सामाजिक संघटन आहेत ते महावीर बहुउद्देशीय संस्थेशी जुळत आहे व त्यांनी यात्रेकरूंना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी पुढाकार घेत आहेत व यात्रेकरूंना मोफत थंड पाण्याची सेवा इथं दिल्या जात आहे.
महावीर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे आपल्या वणीतील रेल्वे स्टेशनवर हा जो उपक्रम पाणी वाटण्याचा उपक्रम सुरू आहे, त्यांचा हा उपक्रम आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी म्हटले तरी चालेल, अत्यंत अभिमानास्पद आहे. त्यामध्ये आम्ही आज आर्यवैश्य महिला आघाडीतर्फे एक दिवसाची आमची सेवा देण्याचे आम्हाला त्यामध्ये पुण्यार्जन करण्याचं संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही आज त्या संस्थेचं अत्यंत आभारी आहोत. खूप
महावीर बहुउद्देशीय संस्था की तरफ से जो रेलवे स्टेशन पे पानी वाटप चल रहा है, आज करीबन 1.5 से 1.75 महीना हो गया है. इस कार्यक्रम में आर्य वैश्य महिला मंडल ने जो हमें सहयोग दिया है और पानी वाटप करने के लिए पूरे इनके तरफ से जो महिलाएं जो आई है, उसके लिए मैं हमारे संस्था की ओर से उनका बहुत बहुत आभार करता हूं. और जिसी किसको भी इसमें जो सहयोग ये देना है, अपने तरफ से आके जो पानी वाटप करवाना है, उन लिए मैं सभी को मैं आमंत्रित भी करता हूं कि वो हर एक एक दिन भी आके भी अपने तरफ से ये सहयोग दे सकते हैं हमें.
ठंडा ठंडा है.
हाँ?
अच्छा है पानी, thank you. ये सेवा के लिए आपका खूब खूब धन्यवाद.
अच्छा लगा?
अच्छा है, अच्छा है.
हाँ. आपको कैसा लगा पानी?
ठंडा ठंडा लगा, अच्छा लगा.
चांगलं वाटलं? कसं वाटलं पाणी?
चांगला, मजेत.
मजा आहे? थंड आहे पाणी?
ठंडा पाणी, मजेत.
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 कसं वाटलं?
छान छान, एक नंबर.
पाणी घेतलं, कसं वाटत आहे?
छान आहे.
पाणी थंड आहे?
हो, थंड आहे.
भगवान महावीर स्वामी की जय. भगवान महावीर स्वामी की.
वासवी, जय वासवी, जय वासवी.